साकेगाव येथे आलेलो आहोत. KK live news चिखलीच्या वतीनं आपण या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे महिला भगिनींचं. या ठिकाणी आपल्याला सर्व गावकरी या ठिकाणी दिसत आहेत. साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. बंडूभाऊ बडबडे, त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी आणि या ठिकाणी आपल्याला दिसत आहे ते सर्व महिला भगिनी या ठिकाणी आहेत. उपोषणाला ते बसलेले आहेत, आमरण उपोषणाला. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आई, जनतेला काय सांगणार, आजच्या आमरण उपोषणाला तुम्ही बसला आहात?
हा, तर आमच्या गावाची दारूबंदी करा. इथून तिथून धाबे पण, गावातले पण, चिखली लोक आहे.
याआधी आपण असं प्रकारचं आमरण उपोषण आंदोलन केलं होतं?
हो.
त्याचा काही परिणाम झाला होता?
नाही.
आता काय अपेक्षा आहे आपल्या?
आमची अपेक्षा आहे फक्त दारू बंद व्हा आमच्या गावची.
गावची धाबे.
सरपंच ताई, काय सांगणार आपण?
आम्ही सहकार्य करायला तयार आहे. तुम्ही दारू बंद करायला पाहिजे. जोपर्यंत दारू बंद करत नाही तोपर्यंत उठणार नाही आम्ही.
आपण बघताय की सर्व साकेगावचे गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मोबाईलवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बंडूभाऊ बडबडेंनी संवाद केला, आमरण उपोषणास्थळी भेट दिली आणि जे प्रशासन आहे त्या संबंधितांना त्यांनी फोन करून मोबाईलवरनं संवाद साधला. आणि या ठिकाणी साकेगावचे ग्रामसेवक वीर साहेब आहेत. साहेब, सर्व मंडळी या ठिकाणी जमलेली आहे आमरण उपोषण स्थळी. आपलं प्रशासनाचे अधिकारी म्हणून काय सांगणार आपण जनतेला?
या गावामध्ये अवैध दारू विकल्या जाते, त्यामुळं ग्रामपंचायतीनं दोन्ही तीन वेळा पोलीस स्टेशन असन, कलेक्टर साहेब असन, या सर्वांना आपले ग्रामपंचायतचे ठराव घेऊन आपण त्या ठिकाणी सरपंच आणि आमची कमिटी यांच्या सहकार्यानं बंद करण्यासाठी, अवैध दारू बंद करण्यासाठी आपण त्या ठिकाणी बऱ्याच वेळा पाठपुरावा केला, परंतु पाहिजे तसं यश आलेलं नाही. आणि आता सध्या आमच्या ह्या महिला भगिनी दारू बंद व्हावी गावातली या हेतून त्या आज उपोषणाला बसलेल्या आहे. तर यासाठी सर्व ग्रामपंचायत कमिटी, सरपंच आणि गावकरी सहकार्य करायला तयार आहेत.
प्रशासनाचे अधिकारी म्हणून आपण काय करणार आता?
त्या ठिकाणी जी कोणी मंडळी दारू विकत असेल आणि शासकीय अतिक्रमणमध्ये जर त्याचा उपयोग तेवढ्याचसाठी होत असेल तर आपल्या गावकऱ्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी त्यांना अतिक्रमण काढण्याबाबत आपण नोटीस देणार आहोत.
आता आपण एक रजिस्टर बोलवलं आणि सह्याची मोहीम त्यावर घेतलेली आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
सर्व गावकरी मंडळीची जी मागणी आहे, कमिटी आणि गावकरी त्यांच्या सह्या घेऊन आपण तो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.
आता बीर साहेब ग्रामसेवक जे आहेत साकेगावचे, त्यांनी सांगितलंय की अशा अशा प्रकारचं आम्ही कार्य करणार आहोत.
उपोषणस्थळी वीर साहेब ग्रामसेवक या ठिकाणी आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष बंडू बडबडे या आमरण उपोषणस्थळी आले, आपल्याला भेट दिली. काय अपेक्षा आहे बाबा आपल्या?
आपल्या अशा अशा अपेक्षा या मी 20 वर्षापासून या का दारूबंदी करता झगडत आहे, तरी हे काय त्याच्यात काय पाणी मरतं हे काही समजत नाही. तरी आम्ही बंडूभाऊ झाले सगळं बुलढाण्याला SP साहेब असत, दारूबंदी असं, रायपूर असं, हे सगळ्याला निवेदन देऊन एक 2-3 महिने बंद झाली. त्याच्यानंतर काय पाणी मेलं, काय कोणा पैसे घेतले, काही ते माहीत नाही. पण बऱ्याच गोष्टी त्याच्यावर खालीवर होता आणि दारू विकणारे खुशाल त्याच्या समोर आम्हाला खालीवर बोलतात, डोक्याला रुमाल बांधून आडवं देडवं आम्हाला गावकऱ्याला घायभरून द्यायचा प्रयत्न करतात. गावकऱ्याला वाटतं कुठं आपण गळ्यात घ्यावं, त्याच्यापेक्षा त्याला इकू द्या, त्याला भानगडी करू द्या. पण आता या ज्या महिला बसल्या हे आम्ही इथं एक काय ते आमर उपोषण नाही, इथं बी आमची आत्महत्या बी झाली, आत्महत्या नाही म्हणून मी इथं आमची दिंडी बी निघली कधी या गाव का करता, तरी आम्ही त्याच्यात तयार आहे, मरायला बी तयार आहे. त्यांना असं समजून एक दारू विकणारा आम्ही दादा आहे, त्याचे दादा इथं लय मोठे 100 दादा उभे आहेत.
म्हणजे जोपर्यंत आपली मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत
तोपर्यंत आम्ही इथं उभं नाही, पाण्यात असो पावसात असो बिगर अन्य पाण्यात इथं ठाम देऊन बसेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आलेत बाबा आपल्याला भेटण्यासाठी.
अहो त्यानं बी बरेच वेळा सहकार्य केलं आम्हाला. बुलढाण्या आमच्या सोबत आले, स्वतःच्या गाड्या घेऊन ये, त्यांना काही आमच्या मोबाईलला त्या डिझेल टाकून त्या सगळं प्रयत्न केले, तरी त्याच्यापर्यंत यानं काय केलं इकडे इकडे काय केलं, आम्ही थोडे थंडी पडलो की आम्हाला असं वाटलं की बाबा यानं पुढं होऊन बंद केली, जाऊ द्या. पण ते आता हे आम्हीच जर त्या म्हणायला गेलो तर तेच आमच्यावर दादागिरी करतात आणि कोण बंद करतं ते आम्ही त्यांची पाहू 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 म्हणल्याबरोबर बाकीचे लोक पळून जातात. हे आमच्यासारखे 4-2 लोक ठाम राहतात, या बाया ठाम राहतात, त्याच्यामुळे आता हे बंद गाव पेटून म्हणजे कोणत्याही थराला जाऊ शकतं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शांत संयमी, अन्यायाच्या विरोधात पटकन आवाज उठवणारे जिल्हाध्यक्ष बंडूभाऊ बडबडे उपोषणस्थळी, आमरण उपोषणस्थळी त्यांनी भेट दिलेली आहे. त्यांच्या सर्व समस्या ऐकून घेतल्या, संबंधित प्रशासनाला मोबाईलवरून संवाद केला. पाहू आपण जनतेला आजच्या दिनी काय सांगणार?
नाही, फार बिकट परिस्थिती आहे या गावची. माझे सहकारी राजेश परिहार यांचं हे गाव आहे आणि नेहमी नेहमी या गावाशी माझा संपर्क येत असतो. यापूर्वी जवळपास एक वर्षभरा अगोदर किंवा 6 महिने अगोदर असंच दारूबंदी इथली झाली पाहिजे म्हणून नारायण भाऊ आणि समस्त गावकरी, महिला, पुरुष, तरुण मंडळी आम्ही सगळे ठाणेदार रायपूर पोलीस स्टेशन यांना समज दिली होती. त्यांच्या सांगण्यावरूनही सुद्धा इथं दारूबंदी झाली नाही. त्यामुळं आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना बुलढाण्याला भेटायला गेलो होतो. त्यावेळेस उपविभागीय पोलीस अधिकारी गुलाबराव वाघ यांच्याशी आमची भेट झाली. त्यांनी तातडीनं इथं ज्या पद्धतीनं पावलं उचलायला पाहिजे होती ते तातडीनं पावलं उचलली आणि त्यावेळेस इथं दारूबंदी काही काळापर्यंत झाली होती. परंतु नव्यानं पुन्हा या दारू विक्रेत्यांनी उचल खाल्लेली आहे. आता या गावामध्ये सध्या दारू विक्री सुरू आहे आणि अक्षरशः महिलांना इतका त्रास आहे या दारुड्यांचा की घरी आल्यावरती एक सुखानं दोन घास मजुरी करून आल्यावर खायचे तर त्याच्या नशिबात नाही, परंतु या दारुड्यांमुळं त्यांना पूर्ण प्रपंचाची घडी विस्कटलेली आहे. त्याच्यामुळं निश्चित ही दारूबंदी या गावामध्ये झाली पाहिजे. आज ज्या आमच्या भगिनी नंदाबाई, कांताबाई आणि लक्ष्मीबाई या दारूबंदीसाठी पुढं सरसवल्या आहे, निश्चित त्यांचं अभिनंदन आहे की आमची आई तर अशिक्षित असेल परंतु गावाच्या कल्याणासाठी या माऊलीनं पुढाकार घेतलेला आहे. तर या गावातल्या तरुण आणि होतकरू जे लोक आहेत त्यांना माझं सांगणं आहे, त्यांना विनंती आहे की आपण कृपया या तिन्ही महिलांच्या पाठीमागं अख्ख्या गावानं उभं राहिलं पाहिजे. जोपर्यंत निश्चित या गावामध्ये दारूबंदी होत नाही त्यावर निकराचा लढा आपण दिला पाहिजे. आज इथं आलो असता मी विद्यमान ठाणेदार सोळंके साहेब, त्यानंतर दारूबंदी विभागाचे पाटील यांच्याशी चर्चा केली, इथले ग्रामसेवक यांच्याशी चर्चा केली. ग्रामसेवक साहेबांना इथं आपण बोलावून घेतलं. इथं ग्रामपंचायतचे 7 पैकी 5 जवळपास सदस्य उपस्थित आहेत आणि जी लोक काही 2-3 लोक अशी आहेत की या गावामध्ये या गावातल्या ई क्लासवर अतिक्रमण करून तिथं दारूचा अड्डा चालवतात. तर माझी या प्रशासनाला विनंती आहे इथल्या ग्रामपंचायत कार्यालयाला की आपण ताबडतोब 12 तासाच्या आतमध्ये हे अतिक्रमण आपण इथून काढून फेकावं, अन्यथा इथं परिस्थिती चिघळेल, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि याची संबंधित सर्व जबाबदारी दारूबंदी विभाग, विद्यमान ठाणेदार रायपूर आणि इथले ग्रामसेवक अधिकारी यांच्यावरती जबाबदारी आहे. इथलं कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तर आपण ताबडतोब त्वरित आपल्या स्तरावरून कागदी कारवाई न करता प्रत्यक्षात कारवाई केली पाहिजे, नाहीतर नुसते कागदी घोडे नाचवून ही दारूबंदी होणार नाही. आणि त्याचप्रमाणे या मावल्याच्या मागं आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. जर दारू विकणारे जर इथं येऊन दादागिरी करत असतील, आमच्या वडीलधाऱ्या मंडळी येऊन जर हात उचलत असतील तर कृपया ही खेदाची गोष्ट आहे, याची लाज तुम्ही आम्ही सर्वांनी पाळणं गरजेचं आहे. इथून पुढं तुम्हाला जेव्हा जेव्हा किंवा गरज लागेल सन्मान्य आमचे सहकारी आहेत राजूभाऊ यांच्याशी तुम्ही संपर्क करा. जेव्हा केव्हा आमची तुम्हाला गरज आहे तेव्हा तेव्हा आम्ही इथं जातीनं हजर होऊ. जोपर्यंत तुमच्या मनाचं समाधान होत नाही आणि प्रशासन कायदेशीर रीतसर कारवाई, कायदेशीर तोडगा कायमस्वरूपी काढत नाही तोपर्यंत आपलं उपोषण आपण सुरू ठेवावं. नारायण भाऊंनी ज्याप्रमाणे सांगितलं की बाबा इथून आम्ही आता मरायला सुद्धा तयार आहे, तर मरायला नाही आपण मारायला तयार व्हावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना निश्चित तुमच्या पाठीमागे आहे. आपण मरायचं नाही तर हे जे दारू विकणारे त्यांना मारायलाही आपण मागं पुढे हटणार नाही, एवढी ग्वाही तुम्हाला आमच्या मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तुम्हाला देतो.
आपण सर्व मंडळी या ठिकाणी आहात, आमरण उपोषणाच्या मंडपामध्ये आपण आहात. जोपर्यंत आपली मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपण आमरण उपोषण सोडणार आहात का नाही?
सोडत नाही, सोडत नाही.
जोपर्यंत आपली मागणी पूर्ण
होत नाही तोवर सोडत नाही.
नाही नाही, साहेब, इथली एक दारूबंदी इथली होती, पण चिखली दारूबंदी, चिखलीपासून एक छत्रपती म्हणून धाबा आहे, तिथली दारूबंदी इथली बंद झाली तर तिथं जोरात चालू होती. म्हणजे त्याचा हे सगळे गिराईक ते त्यांचे त्याच्याकडे येते, ऑटोमॅटिक वळतात. त्याच्यापासून तिथं सगळं आणि तेच गावचे उपसरपंच आहे, त्याच्याकडे आम्ही एक वेळेस मी त्याला म्हणायला गेलो तर ते म्हणे तोंडातला शब्द तोंडात ठेवा, असं त्यांचं बिन 10 लोक आहेत हे.
तुम्ही एकच सांगा, जोपर्यंत दारूबंदी बंद होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, एवढं सांगा.
जोपर्यंत दारूबंदी होत नाही.
एक मिनिट बाबा, आपलं जे उपोषण आहे आमरण उपोषण, जोपर्यंत आपली जी मागणी आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण आमरण उपोषण सोडणार आहात का नाही?
नाही.
सर्वांचा आपला निर्णय आहे.
हो.
या ठिकाणी आपण बघतो आमरण उपोषण स्थळी आपण आलेलो आहे साकेगाव येथे आणि आपण आता त्यांच्याशी संवाद केलेला आहे. सर्वांचं म्हणणं असं आलेलं आहे की जोपर्यंत जी मागणी आहे दारूबंदीची ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. हे सर्व क्षणचित्र KK live news चिखलीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो.
साकेगाव गावकरी एकजुटीचा साकेगाव गावकरी एकजुटीचा
विजय असो.
विजय असो.
दारूबंदी दारूबंदी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
हे सर्व क्षणचित्र KK live news चिखलीच्या वतीनं आपल्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.